आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. धर्मादाय आयुक्तालयची परीक्षा वेळापत्रक आलेलं आहे, ते साईटवर सुद्धा दिसेल. ओके, निश्चितपणे त्या तारखांपर्यंत आपला अभ्यास झालेला आहे का, होतोय का, याकडे मला वाटतं लक्ष द्यावं लागेल आपल्याला. ओके, तुमच्यातले बऱ्याच जणांनी अभ्यास ऑलरेडी केलेला आहे. एक सेकंद, लाईव्ह सुरू झालं ना आपलं? मला कसं दिसत नाही. तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा सांगा बरं. आवाज येतोय का मला एकदा सांगा पटकन. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चलो बघा, मुद्दा काय आहे, मी कशा कशावर चर्चा करणार आहे ते सांगतो. वेळापत्रक जे टेलिग्रामवर वगैरे फिरतंय सगळीकडे, त्या वेळापत्रकानुसार मी जातोय, ते खरंच राहील असं माझं मत आहे. कारण की बऱ्याच वेळेस आपल्याला माहिती आहे त्या गोष्टी येतात वेबसाईटवर कुठेतरी असतात, आपल्याला दिसत नाही. ओके, त्याच्यामुळे आपण त्या तारखेला परीक्षा होईल असं गृहीत धरू आणि तसा अभ्यास करू. बघा, आता तुम्हाला नेमकं मला आजच्या सेशनमध्ये काय चर्चा करायची ते सांगतो. पहिलं तर पेपर कशा पद्धतीने होणार आहे, तुमच्या मनात बरेच प्रश्न आहे, तिथे ती एक टाइम बाउंड सिस्टीम आणलेली, आपण त्याच्याबद्दलही चर्चा करूया. दुसरा मुद्दा हे बघा, टाइम टेबल थोडं दोन चार दिवस मागं पुढे जरी झालं तरी आपल्याला काही बिघडत नाहीये. पंधरा दिवसात वीस दिवसात पेपर होणार आहे हे आपल्याला माहिती आहे. प्रवेशपत्र कधी भेटणार, हॉल तिकीट कधी मग आमच्या खात्यावर येणार, कसं येणार आमच्या अकाउंटला, ते पासिंग स्कोअर किती राहील, कमीत कमी स्कोअर किती, ते पंचेचाळीस टक्के काय भानगड आहे, काय नाही वाटतं पंचेचाळीस टक्के मला भेटले की मी झालो, माझं सिलेक्शन झालं, तसं नाहीये. ते एक समजून घेऊ. पुढचा मुद्दा, निगेटिव्ह मार्किंग असेल का, हा बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला. ओके, अभ्यास कट्टा नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सगळे अपडेट्स मी देतोय. धर्मादाय आयुक्तासाठी सुद्धा टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्हाला त्याच्यावरून लिंक भेटून जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. पदाबाबत प्रश्न बघा, येणार की नाही येणार, तो एक तुमच्या समोरचा मुद्दा असणार आहे. गुण किती असणार, कोणता पेपर किती गुणासाठी असेल, कारण की निरीक्षकचा पेपर वेगळा आहे, इतर स्टेनोचे पेपर वेगळे आहे, विधी सहाय्यकचे वेगळे आहे, आणि परीक्षेला जाताना काय काळजी घ्यायची या मुद्द्यांवर मी चर्चा करतोय. तुम्ही सगळ्यांनी एकदा हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला याच्यातून बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आणि एक गोष्ट सांगतोय तुम्हाला, मी आधी सांगितलं होतं, तुमचं बऱ्यापैकी पेपरही सोडवून झाले असतील. मी तुम्हाला मला वाटतं पाच सहा फुल शंभर शंभर प्रश्नांचे सराव पेपर दिले आणि खूप जास्त लाईव्ह सेशन आपण घेतलेले, म्हणजे तुमची तयारी आपण बऱ्यापैकी करून घेतली आहे. बेसिक लेक्चर तुम्हाला दिले, तुम्ही जर ते प्रामाणिकपणे केले असेल, विशेषतः आपले बॅचमधले जे विद्यार्थी आहे, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स फुल भरलेला असणार आहे. आणि माझा अजून अभ्यास झाला नाही असं जरी तुम्हाला वाटत ना, तरी माझ्याकडे अजून जे दिवस आहे त्याच्यामध्ये मी मॅक्झिमम अभ्यास करेल, हा एक डोक्यामध्ये हे ठेवला पाहिजे तुम्ही विचार आणि पुढे गेला पाहिजे. कारण की अभ्यास कधीच होत नसतो. तुम्ही दहा वर्ष जरी अभ्यास केला तरी तुमचा अभ्यास कधीच पूर्ण होत नसतो. ओके, त्याच्यामुळे थोडंसं तिथे मनातला न्यूनगंड काढून टाकणं गरजेचं आहे, सिलेबसनुसार जाणं गरजेचं आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मॅक्झिमम सराव पेपर सोडवणं, मॅक्झिमम एमसीक्यू सोडवणं तुमच्यासाठी फार महत्वाचे असणार आहेत. बघा, पहिला मुद्दा आपल्याला काय बघायचा आहे, एक एक मुद्दे मी कव्हर करतो. या ठिकाणी जे मी तुम्हाला दिलंय, आता नेमकं काय वाचू हे म्हटलंय मी, पण आता काय वाचायचं ते आपण ऑलरेडी तुम्हाला सांगत आलोय, ते बऱ्यापैकी तुम्हाला आता माहीत झालेलं आहे. पुढचे जे मुद्दे आहेत, अरे यार पीडीएफला काय प्रॉब्लेम झाला, हम्म ओके. बघा, पहिला मुद्दा जो येतो ना, पेपर कसा होणार, याच्यामध्ये आता काल परवा एक मी व्हिडिओ टाकला होता, short video. Time bound system तुम्हाला जी आली आहे ना ती तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. आता पेपर कधी होणार, आता यांचं जे हे जे आता सध्या आलंय आपल्याला आपल्यापर्यंत जो डाटा आलाय ना त्यानुसार सांगतो मी, याच्यात काही बदल होईल असं मला वाटत नाही, ते येऊन जाईल तुमच्या वेबसाईटला वगैरे सगळीकडे असं मला तरी वाटतंय. बघा, चार नोव्हेंबरला पहिला पेपर होणार आहे. आता चार नोव्हेंबरला जो पेपर होईल त्यामध्ये शिफ्ट वन टू थ्री असणार. शिफ्ट वन मध्ये सिनियर क्लर्क ग्रुप सीचा पेपर होईल, लिगल असिस्टंटचा ग्रुप बीचा पेपर होईल, त्याच्यानंतर शिफ्ट थ्री मध्ये स्टेनोग्राफर लोअर लोअर ग्रेडचा पेपर होईल. हे चार नोव्हेंबरला म्हणजे सिनियर क्लर्क हे तीन पदांचे पेपर. सहा नोव्हेंबरला बघा, inspector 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 shift one two, shift three मध्ये स्टेनोग्राफरचा पेपर या ठिकाणी होणार आहे, म्हणजे सहा नोव्हेंबरला इन्स्पेक्टर वाल्यांचा पेपर सुद्धा या ठिकाणी राहील. पुढे सात नोव्हेंबरला बघा इन्स्पेक्टरचे पेपर असणार तिन्ही शिफ्टमध्ये. दहा नोव्हेंबरला इन्स्पेक्टरचा निरीक्षकचा पेपर राहील, अकरा नोव्हेंबरला राहील आणि बारा नोव्हेंबरला राहील. म्हणजे तुमच्याकडे एक दहा बारा तेरा दिवस आहेत अजून. ओके, तुमच्याकडे दहा बारा तेरा दिवस आहे, तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे तेवढ्या वेळेतही बऱ्याच गोष्टी करता येईल. आता एक हे तुम्हाला दिसतंय की नाही दिसतंय मला माहित नाही, पण याला काय म्हटलं गेलं माहिती का, टाइम बाउंड सेक्शन. म्हणजे तुम्हाला आहे ना तुमचा जो पेपर असणार आहे ना शंभर प्रश्नांचा किंवा जितके काही प्रश्न आहे ज्यांना ज्यांना त्याच्यामध्ये ना हे असणार ए बी सी डी असे यांनी पार्ट केले. पहिले ए मध्ये पंचवीस प्रश्न पहिल्या भागात राहणार, किती पंचवीस प्रश्न, ते पंचवीस प्रश्न जे आहे त्यासाठी तीस मिनिटांचा वेळ राहील. या तीस मिनिटात हे पंचवीस प्रश्न सोडवायचे. तुमच्या आधी जरी सोडवून झाले तरी तीस मिनिटं तुम्हाला बसायचं शांत. मग याच्यामध्ये तुमचे मराठीचे प्रश्न असतील काही सहा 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 एक सात राहील एका विषयाचे, इंग्लिशचे राहतील, बुद्धिमत्तेचे राहतील आणि जीकेचे राहतील, ते सगळे मिळून पंचवीस प्रश्न, तीन विषयांचे सहा सहा राहतील आणि एका विषयाचे सात राहतील, ते कव्हर होईल. मग पहिले तीस मिनिटं झाले की दुसऱ्या तीस मिनिटांमध्ये पुन्हा पंचवीस प्रश्न, तिसऱ्या तीस मिनिटात पुन्हा पंचवीस, तेवढ्या मिनिटात तेवढे प्रश्न. म्हणजे तुम्हाला एकाच वेळेस फक्त मराठी नाही सोडवता येणार किंवा एकाच वेळेत फक्त इंग्लिश नाही सोडवता येणार, तर मिक्सिंगमध्ये ते प्रश्न असतील, तेवढा एक मुद्दा तिथे कव्हर करतोय. आणि तुमच्यातले जे मित्र नवीन आहेत ज्यांना अजून वाटतंय मला शेवटच्या दिवसामध्ये टेस्ट पेपर सोडवायचे, पाच सहा फुल टेस्ट आहेत त्या तुम्ही सोडवू शकता. ABHYAS KATTA ॲपवर तुम्हाला आहे ते खाली सब्जेक्ट वाईज कोर्सेसमध्ये आहेत, बघून घ्या, टेस्ट पेपर्समध्ये आहे. आणि रिव्हिजन म्हणून तुम्ही बॅचलाही जॉईन होऊ शकतात. तुम्हाला कमी तीस दिवसाचा कालावधी दिला आहे, मी आता त्याच्यामध्ये एक पंधरा दिवसाचा कालावधी ऍड करतो.
म्हणजे एक तीनशे रुपयाच्या आसपास, दोनशे नव्याण्णव रुपयाच्या आसपास तुम्हाला एक पंधरा दिवसाची बॅच सुद्धा मी अवेलेबल करून देतो. व्हॅलिडिटीवर क्लिक करा, तुम्हाला त्या ठिकाणी ती अत्यंत माफक शुल्कात भेटेल. त्याच्यामध्ये तुम्हाला मग टेस्ट पेपरही भेटतात. हा ABHYAS KATTA ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. शेवटचा टप्पा आहे, तुम्हाला या ठिकाणी पुढे जायचंय. आपला काहीतरी इश्यू येतोय बघा. आता पुढचा मुद्दा जो येतो याच्यात एक तुम्हाला पेपरमध्ये दिलंय ना, तुमच्या हॉल तिकीटवर नाही राहणार तो मुद्दा, पण कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण लागतील तुम्हाला. पण त्याच्या पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे तुम्हाला सिलेबस जो दिलाय ना त्याच्यानुसार प्रश्न येणार. आता याच्यात एक गोष्ट अशी आहे की आपलं जे डिपार्टमेंटचे प्रश्न आहेत ते किती येणार असं काही जणांचा प्रश्न आहे, ते येणार का असाही प्रश्न आहे. तर डिपार्टमेंटचे प्रश्न येऊ शकतात, त्यांनी तसा उल्लेखच केला. मी तुम्हाला ते दाखवतो मुद्दाम, ते त्या सगळ्या स्क्रीन शॉट मी या ठिकाणी घेतलेले आहेत, ते सगळे व्यवस्थित आणलंय. थोडंसं आपला हा इश्यू काय आहे. आता पुढचा तुम्ही बरेच जण म्हणतील की आमचं हॉल तिकीट कसं येणार. हॉल तिकीटचा जो विषय आहे तो या ठिकाणी क्लिअर करून देतो. तुमचं या ठिकाणी एकदा धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे लिंक होस्ट केल्यानंतर उमेदवाराला ईमेल आणि मोबाईल क्रमांक जे आहे त्याच्यावर एक मेसेज येईल आणि त्याच्यामध्ये लिंक येईल तुम्हाला. त्या लिंकवरून तुम्हाला थेट तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे असं यांनी जाहिरातीमध्येच म्हटलं होतं. ते कोणताही पत्रव्यवहार वगैरे विषय नाही. दुसरा मुद्दा इथे, निवड ही केवळ गुणवत्तेच्या आधारे होणार आहे तुमची. ओके, पंचेचाळीस टक्के कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला लागतील. पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण जर तुम्हाला मिळाले तर तुमचं तुम्ही म्हणजे त्या लिस्टमध्येच नसणार, मग त्या लिस्टमध्ये तुम्ही नसणार हे लक्षात घ्या. पण पंचेचाळीस टक्के मिळाले म्हणजे तुमचं सिलेक्शन होणार नाही. पदाबाबतचे प्रश्न बघा, तुमची एका विशिष्ट पदावर नेमणूक होणार आहे, म्हणजे काही जण इन्स्पेक्टर होतील, काही जण विधी सहाय्यक होतील. विधी सहाय्यकचा तर तो सिलेबसच वेगळा आहे, तिथे काही विषय नाहीये. गायकवाडजी, अभ्यास कट्टावरती पीडीएफ डाउनलोड होतात ना, डाउनलोड होतात पीडीएफ, जरा व्यवस्थित बघा. मग तुमची त्या पदावर निवड होण्यास तुम्ही योग्य आहे का, मानसिक क्षमता आहे का तुमचं, त्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात तुम्ही त्या क्षेत्रातले विशेषज्ञ आहे का, अशा पद्धतीने एक तुमच्या अद्ययावत घडामोडींवर प्रश्न येऊ शकतात. जनतेच्या समस्या त्या संदर्भात सुद्धा प्रश्न येऊ शकतात. त्या पदाची कर्तव्य आणि जबाबदारी, आणि याचे सगळे लेक्चर मी टाकलेले आहे. अजून काही जणांनी बघितले नसतील ना, ॲपवर जा, ते पहिलं धर्मादाय आयुक्ताचं पहिलंच फोल्डर आहे ना तुमच्या बॅचमध्ये, त्याच्यात त्या आणि धर्मादाय आयुक्त या विभागाबद्दल मी पाच प्रश्नपत्रिका घेतलेली आहे, बरोबर, पाच पेपर घेतलेले, एकशे पंचवीस प्रश्न. त्या पीडीएफ वाचून टाका किंवा वेळ असेल तर व्हिडिओ बघून टाका, येऊ शकतात प्रश्न. त्यांनी दिलंय सरळ सरळ. पुढे विषय सरळ आहे, तुम्हाला माहिती आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे. हे चार ऑप्शन तुमच्या समोर असणार आहे आणि तुमची जी अर्हता आहे त्यानुसार त्या ठिकाणी त्या प्रश्नाची लेव्हल असेल. पुढचा मुद्दा तुम्हाला बघा विधी सहाय्यक पदाबद्दल बोलतोय.
दोनशे गुणांचा पेपर राहील, दोन तासाचा पेपर राहील, शंभर प्रश्न असतील, किमान नव्वद गुण तुम्हाला मिळवावे लागेल तर तुमचं ते निवड म्हणजे किमान नाव येईल, सिलेक्शन नाही. दुसरं निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक हे जे पद आहे इथे दोनशे गुणांचाच पेपर आहे, म्हणजे शंभर प्रश्न आहे, दोन तासाचा कालावधी आहे, एकशे वीस मिनिटाचा, किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला या ठिकाणी सुद्धा मिळवावे लागतील. म्हणजे नव्वद मिळाले तर त्या लिस्टमध्ये खालून का होतून तुमचा नंबर दिसेल. आपले मिळवायचे मॅक्झिमम, आपले मॅक्झिमम मिळवायचे, ओके, ते लक्षात घ्या. पण पंचेचाळीस नव्वदच्या खाली जर आले तर तुम्ही ते बघायचंही नाही, ती लिस्ट, ते निकालच बघायचा नाही. पुढचा मुद्दा, हा हे जे लघुलेखक आहे उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी, इथे एकशे वीस गुणांचा पेपर राहील आणि कालावधी एक तासाचा राहील. बघा एकशे वीस गुण साठ मिनिटं. आणि पुढे जी व्यावसायिक चाचणी होईल ना ती ऐंशी गुणाची होईल. आणि तुम्हाला जे उमेदवार पंचेचाळीस टक्के कमी कमी गुण मिळवतील, म्हणजे लेखीमध्ये, हा लेखीमध्ये पंचेचाळीस टक्के, एकशे वीसचे पंचेचाळीस टक्के काढून घ्या तुम्ही, म्हणजे साठ एक पंचावन्नच्या आसपास त्या ठिकाणी येतील ते, त्याच्यानंतरच तुम्हाला व्यावसायिक चाचणी देता येईल. ओके, आणि नंतर मग त्या दोन्हींच्या बेरजेवर तुमची फायनल लिस्ट तयार होणार आहे. आपल्याला परीक्षेला जाताना हे लक्षात घ्यायचंय. काही जणांनी फॉर्म भरले, अभ्यास चालू आहे, पण अजून या गोष्टी काही माहित नाही. तुमच्या कमेंट्सवरून मला ते वाटतंय. पुढे मग अभ्यास कसा करायचा या दिवसात ते तुम्हाला मी सांगणारच आहे. आता बघा, प्रवेशपत्र जे आहे हॉल तिकीट या संकेतस्थळावर सुद्धा तुम्हाला अवेलेबल होईल, charity dot Maharashtra dot G O V dot in. तिथे तुम्हाला तुमचं जे लॉग इन I D वगैरे आहे ते टाकून तिथूनही डाउनलोड करता येईल. परीक्षेच्या सात दिवस अगोदर त्या ठिकाणी तुम्हाला ते हॉल तिकीट त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. स्वतःला तुम्हाला त्या ठिकाणून ती प्रिंट काढून परीक्षेला जावं लागणार आहे. आता फक्त प्रवेशपत्र नेलं तुम्ही हॉल तिकीट, त्याच्यावर तुम्हाला प्रवेश भेटणार नाही. तुम्हाला त्याच्यासोबत म्हणजे प्रवेशपत्राची एक झेरॉक्सही न्यायची आहे, त्याच्यासोबत ओळखीचा एक पुरावा न्यायचा आहे, नाहीतर मग तुम्हाला त्या ठिकाणी बसू देणार नाही. आणि परीक्षेनंतर ते प्रवेशपत्र स्वतःजवळ जपून ठेवा. परीक्षा कक्षामध्ये प्रवेशपत्र आणि ओळखीच्या पुराव्याची एक छायाप्रत जमा करा, म्हणजे तुम्हाला फक्त झेरॉक्स द्यायचे त्यांना, ते जे तिथे हे असणार आहे तुमचे पर्यवेक्षक, त्यांना फक्त झेरॉक्स द्यायचं आहे, एक झेरॉक्स कॉपी द्यायची आहे, एक तुमच्याकडे ठेवायची आहे. आता तुम्ही म्हणाल काय ओळखीचं काय घेऊन जावं लागतं आम्हाला, तर तुमच्याकडे पॅन कार्ड चालेल, पारपत्र चालेल म्हणजे पासपोर्ट म्हणतोय आपण त्याला, ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, मतदान ओळखपत्र चालेल, आधार कार्ड चालेल, बँक पोस्ट फोटो साईजचं पासबुकही चालू शकतं, किंवा ओळखपत्र तुम्ही शासकीय कर्मचारी तेही चालू शकतं, कॉलेजचं फोटो साईजचं ओळखपत्र तेही चालू शकतं. ओके, पण रेशन कार्ड आणि शिकाऊ वाहन परवाना जे आपण ड्रायव्हिंगचं लर्निंगचं लायसन्स म्हणतो ते मात्र या ठिकाणी चालत नाही. आणखी एक गोष्ट, तुम्ही जेव्हा आता हे पेपर देणार आहे ना, सामान्यीकरणाची प्रोसेस तुम्हाला माहित आहे का? नॉर्मलायझेशन मेथड आपण त्याला म्हणतोय. काय भानगड आहे? तुम्ही म्हणाल माझा पहिल्या शिफ्टमध्ये पेपर आला, माझा लयच अवघड होता, कसं बाहेर आल्यावर आपण मारतो ना गप्पा, नाचता येईल अंगणवाडी, काहींचा अभ्यास कमी असतो, नाही माझा लय अवघड होता ना त्यामुळे माझा रिझल्ट गेला. तसं काही नाही, ज्यांचा अवघड राहील त्यांना फायदा होईल, ज्यांचा सोपा राहील त्यांनाही तेवढ्या लेव्हलमध्ये आणतील, ते एक ॲव्हरेज काढतील. तुमचं सामान्यीकरण प्रोसेस आहे, त्याचं सूत्र आहे, तुम्हाला गरज नाही त्याची, पण सांगतोय म्हणजे माझा पेपर अवघड गेला, माझ्या शिफ्टला लय अवघड प्रश्न आले होते, माझ्या शिफ्टला सोपे आले, सगळ्यांना लेव्हलमध्ये असणार आणणार ते. ओके, तो एक मुद्दा लक्षात घ्या. आता तुम्हाला माहिती आहे सिलेबसमध्ये मराठी करायचंय, इंग्लिश करायचंय, बुद्धिमत्ता चाचणी करायचंय तुम्हाला, आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला मी काय वाचायचं असं जे एका प्रश्नाचं उत्तर एकाच वाक्यात देतोय, तुम्हाला आता फक्त उजळणी करायची. याच्या आधी जे वाचलंय का त्याचं तुम्हाला रिव्हिजन करायचंय आणि प्लस मध्ये तुम्हाला सराव टेस्ट पेपर सोडवायचे. या दोन गोष्टी तुम्ही जितक्या चांगल्या कराल ना तेवढा तुमचा स्कोर वाढणार आहे. आता असं नवीन काहीतरी वाचतोय मी, नाही नाही मी हा विषय वाचलाच नाही किंवा हा टॉपिक वाचलाच नाही, ते वाचून तुमच्या लक्षातही राहत नाही. मराठी असू द्या, इंग्लिश असू द्या, बुद्धिमत्ताच आणि गणित, बुद्धिमत्ता जी आहे, आता बुद्धिमत्तेत पुन्हा गणिताचाही काही भाग मी तुम्हाला सांगितला कोणताही तो, त्याच्यावर मी स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते एकदा बघून घ्या आता शेवटच्या टप्प्यात, आणि ती टॉपिक्स जास्त कव्हर करा. झालेले पेपर जे मी तुम्हाला घेतले ना आता, म्हणजे टेस्ट पेपर मी जे घेतले तुमचे सहा फुल पेपर, त्याच्यावरती काही मी अजूनही घेणार आहे, लाईव्ह पुढचे होणार आहे आपल्या पुढच्या दिवसामध्ये. हा, तर त्यामधले प्रश्न जे त्या टॉपिकवर जास्त फोकस करा. मग सामान्य ज्ञानामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र हे तुम्हाला वाचायचंय, सामान्य विज्ञान वाचायचंय, चालू घडामोडी वाचायच्या आहेत. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला याचे मॅक्झिमम सराव पेपर आणि चालू घडामोडी मागच्या आठ महिन्यामधलं तुम्ही मॅक्झिमम करावं असं मला वाटतं. मॅक्झिमम सहा ते आठ महिन्यामधलं तुम्हाला येतं. आणि हे पेपर तुम्ही जेवढे जास्त सोडवाल, नोट्स तुम्हाला दिले आहेत त्याही वाचतायत खूप सारे जण, मराठीच्या नोट्स वाचा, इंग्लिशच्या नोट्स वाचा, त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. ओके, आणि आता पोलीस भरती आलेली आहे, काही जण तिकडे पात्र असतील तिकडे फॉर्म भरा. निश्चितपणे आपण उद्यापासून याचे पुढचे लेक्चर आपले लाईव्ह सेशन होत राहतील. आज दहा वाजता आपण थोडंसं पोलीस भरतीचं घेणार आहोत, किंवा याचं एक मी ते तयार केलंय तुम्हाला, मी जे कलमं सांगितलेत ना, कलम एक ते एक्कावन्न, त्याचं एक लाईव्ह घ्यायचं आहे, कधीतरी बघतो मी, तुम्हाला नोटिफिकेशन येईल ॲपवर, त्यावेळेला ते लाईव्ह होईल, आपण त्यावर सुद्धा लेक्चर घेणार आहोत. ओके, जेणेकरून जाता जाता तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. चला या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांनी आता म्हणजे आपलं एकदम आता जवळ आलंय आणि आता फायनल स्ट्रोक आपल्याला मारायचा आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही, मी आधीच सांगितलं. ओके, व्हिडिओ पुन्हा एकदा पहिल्यापासून बघून घ्या, सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटतील. काही अडचणी असतील तर आणखी तुम्ही लेखनिकांचं आलेलं आहे, तुमच्या जाहिरातीचं जाहिरातीमध्येच आहे लेखनिक दिव्यांगांसाठीचं, तिथे वाचा ते. काही अडचणी असतील तुमच्या मनात ज्या शंका आहेत त्या सगळ्या कमेंट बॉक्समध्ये टाका, त्यावर मी आणखी एक लेक्चर घेईल. ओके, आणि त्याचं निरसन करेल. धन्यवाद.